तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. एसटीची 15% भाडेवाढ उद्यापासून. आजच्या बैठकीत भाडेवाढीवर शिक्कामोर्तब होणार. मोका असल्याने वाल्मिक कराडला तूर्त जामीन अशक्य. 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी ठोठावली. बीड कारागृहात रवानगी. सैफवरील हल्ल्यावर निरुपम यांचे प्रश्नचिन्ह. वैद्यकीय क्षेत्र इतके प्रगत झाले का की सैफ नाचत घरी येतो? एक्सप्रेसखाली चिरडून 12 ठार. जळगावजवळ भयंकर दुर्घटना. डब्याला आग लागल्याच्या अफवेने प्रवाशांनी उड्या टाकल्या अन दुसऱ्या गाडीखाली चिरडले. राज्यात 15.70 लाख कोटींची गुंतवणूक. दावोसमध्ये इतिहास घडला. महाराष्ट्राचे आजवरचे सर्वाधिक करार. मुख्यमंत्री फडणवीस यांना मोठे यश. 15.95 लाख रोजगार निर्मिती होणार. खाजगी बालवाड्यांना लगाम. प्ले ग्रुपसाठी नोंदणी लवकरच होणार बंधनकारक. मुलांना दुपारचा खाऊ आणि अभ्यासक्रमांची अंमलबजावणी सुलभ होणार. निकषांमध्ये न बसणाऱ्या लाडक्या बहिणींकडून पैसे परत घेणार नाही. मंत्री आदिती तटकरे यांचा लाभार्थी महिलांना दिलासा. वाल्मिक कराडशी संबंध नाहीत तर मुंडेंना पालकमंत्री का केले नाही? संभाजीराजेंचा सवाल. पुष्पा 2चे दिग्दर्शक सुकुमारच्या घरी छापे. आयकर विभागाला कर चुकवेगिरीचा संशय. अजितदादांचा राष्ट्रवादीच्या मंत्र्यांना डोस. वादग्रस्त विधाने टाळा, शासनाच्या धोरणात्मक बाबींवर बोलू नका. मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून प्रश्न सुटेल. पालकमंत्रीपदाबाबत एकनाथ शिंदेंनी व्यक्त केला विश्वास. वाल्मिक कराडची प्रकृती बिघडली. बीड जिल्हा रुग्णालयातील ICUमध्ये उपचार सुरू. वाल्मिक कराडला पोटदुखीचा त्रास होत असून त्यावर सध्या बीडच्या रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. कोल्हापुरी चप्पलचा पाकिस्तानातही रुबाब. मागणीमध्ये पाकिस्तान जगात 5व्या स्थानी. पारंपरिक बांधणीसह ट्रेंडी पायताणांनी ओलांडली सीमा. प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीजमध्ये राज्यात ओलांडला लाखाचा टप्पा. महावितरणच्या अध्यक्षांची माहिती. 1,00,700 घरांवर बसवले सौर ऊर्जा प्रकल्प. भारतीय तोफांची मारक क्षमता 60 किलोमीटरपर्यंत विस्तारणार. मद्रास IITने विकसित केले तंत्रज्ञान. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.